हो बे जबऱ्या, आज तुला बकऱ्या चराले नाही नेल्या म्हणलं. कोण बे काय झालं होतं? भारतीयानं तर सकाळीच बकऱ्या चरायला नेल्या, तुला कोणी सोडलं म्हणलं चराले बकऱ्या?
अबे झुमऱ्या उठालेच मला नऊ वाजले, आता काय सांगू तुले.
माय बी झोपेतून उठाले तुला नऊ वाजले, कुठे गेला होता मला कष्ट का संध्याकाळी?
अबे कष्टाला नाही गेलो होतो झुमऱ्या, संध्याकाळी मी ना आलूचे पराठे केले होते. मला आलूचे पराठे जास्त आवडते, तर करावं म्हणलं आलूचे पराठे. तर संध्याकाळी आलूचे पराठे केले मी ना. माया घरच्या बुटग्याला एवढे आवडले ते आलूचे पराठे, तर काय सांगू तुले, आता दहा पंधरा आलूचे पराठे खाऊन घेतले बा. माया घरच्या बुटग्याला मी ना समजून सांगितलं का आलूचे पराठे जास्त खाऊ नका, संध्याकाळी म्हणलं संडासमध्ये तुम्हाला दहा वेळा जावं लागेल संडासले. तरी माया घरचं बुटगं ऐकते कुठं, खातच बसला बा, खातच बसला. न जे दोन वाजेपर्यंत म्हणलं हागी लागली म्हणलं माझ्या घरच्या बुटगेले, तर म्हणले दोन वाजेपासून तर पाच वाजेपर्यंत माझ्या घरच्या बुटगेले संडासमध्ये न्यायला लागलं, म्हणून मला झोपायला वेळ झाला. न म्हणून म्हणलं नऊ नऊ वाजता उठलो म्हणलं मी सकाळी.
माय बी तुझ्या घरचं बुडकं कने हा विचार नाही करत काही नाही. विचार करून म्हणलं ते आलूचे पराठे खायला पाहिजे होते का? हा दहा पंधरा आलूचे पराठे खायला पाहिजे का? कोणी खाते का म्हणलं दहा पंधरा आलूचे पराठे?
अबे लेका झुमरे, माया घरचं बुटकं एवढं हरामखोर आहे म्हटलं का एखादी वस्तू जर त्याला आवडली ना असा खात बसते, असा खात बसते, पोटात नाही मावत तेवढं खाते म्हटलं. न मग जाते म्हणलं संडासमध्ये दहा वेळा हागाले.
हो बेला का जबऱ्या, तुझ्या घरच्या बुड्याले दहा पंधरा वेळा संडासमध्ये संडासला जायला लागलं. माय बी तुझ्या घरच्या बुडक्याला सांगायला पाहिजे होतं. हा आपा म्हणा इथंच बस संडास संडास करत. हा जेव्हा संडास बसत नाही तेव्हा तू काय बसला म्हणलं संडासमध्ये दहा पंधरा वेळा.
अबे लेका झुमरे, माया घरच्या बुटगेले त्या संडासमध्ये बस म्हणले असतं ना तर माया घरचं बुटगं तुला माहित आहे कसं आहे तर मला शिवा देत बसले असतं बा संध्याकाळी. मग काय म्हणलं गावामध्ये कल्ला करण्यापेक्षा नेत बसलो बा म्हणलं दहा पंधरा वेळा संध्या संडासले त्या बुड्याले.
अबे लेका जबरे, बकऱ्या काऊन नाही आणल्या बे आज चारायला?
अबे लेका मारत्या, आता माया संग जे झालं ते काही सांगत बसत नाही. तुला तर माया घरची स्टोरी सांगत बसलो तर अर्धा घंटा लागन म्हणलं तुला स्टोरी सांगाले. आता झुमरले सांगितलं मी ना.
कोणती स्टोरी बे? हा सांग ना मला, काय झालं होतं?
आता जाऊ दे ना बाबा मारत्या, तू एक काम कर ना, बकऱ्या वकऱ्या बांधून ये, त्याच्यानंतर तुला आरामशीर सांगतो म्हणलं माझ्या घरची स्टोरी. हा जा म्हणलं ते बकऱ्याला पाणी वाणी पाच, आता चारून तर आणल्या तुला बकऱ्या, जा म्हणलं पाणी वाणी पाच ना मस्त म्हणलं बांधून दे, त्याच्यानंतर तू ये म्हणलं इकडं, हा, मग सांगतो तुला स्टोरी.
ठीक आहे जबरू, बकऱ्या बांधतो, जेवण करतो, आंघोळ करतो, येतो म्हणलं इकडं फिरायला मग.
ठीक आहे मारत्या, मस्त म्हणलं जेवण खाऊन आंघोळ वांघोळ कर म्हणलं मस्त, आणि ये म्हणलं मग सांगतो म्हणलं तुला आरामशीर बसून निवांतपणे स्टोरी. हा जा लवकर. बोला म्हटलं लाईनमॅन साहेब, काय आणलं हो? बिल आले का? माय बिन म्हणलं एक महिना होत नाही ना बिल येऊन जाते बा लवकर. हा घरच्या लाईनीचे बिल होय ना?
हो म्हटलं जबरू, घरच्याच लाईनीची बिल होय, घे म्हटलं तू याला बिल घे.
माय बिन ह्या घरच्या लाईनीच्या बिलाने बी दिमाग खाऊन टाकलाय. माय बिन महिना जात नाही बिल तयार, माय बिन महिना जात नाही बिल तयार.
ए जबरू, लाईन म्हणलं ठेकेदारीमध्ये गेली आहे आता, हा गव्हर्नमेंट मध्ये थोडी आहे, हा ठेकेदारीत गेली आहे बिल म्हणलं वेळेच्या वेळेत येईनच ना महिन्याच्या महिन्या. घे म्हणलं तू याला बिल घे.
काय म्हटलं बिल किती काला रे बाबा बिल पाहू द्या बरं, द्या द्या लवकर द्या.
बापा बापा काय होय होय हा वावरातल्या लाईनीचा बिल होय का घरच्या लाईनीचा बिल होय? माया बी म्हणलं पाचशे रुपये, माया घरी तर म्हणलं काही आहे बी नाही भाऊ तेवढं पाचशे रुपये. बापा बापा हे काय लावलाय म्हणलं लाईनमॅन साहेब, पाचशे रुपये बिल? अरे माया घरी म्हणलं काहीच नाही जायत हो. हा एक लहानसा म्हणलं कूलर आहे, हा टीव्ही बी नाही आहे, काहीच नाही आहे, फक्त एक कूलर जळते, बाकी काही जायत नाही. तुम्ही पाचशे रुपये बिल आणलं मायावर?
ब्रो तुझ्या घरी म्हणलं रेडिंग पाहून जेवढे युनिट जळले आहे मागच्या महिन्यात हा तेवढंच बिल आलाय म्हटलं, जास्त कसं देईन म्हणलं बिल?
कायचं रेडिंग नेलं म्हणलं तुम्ही ना बरोबर? हा रेडिंग बरोबर नाही नेली ना, युनिट बरोबर नाही टाकले म्हणलं या बिलामध्ये. माया बिल म्हणलं माझ्या घरी एवढी लाईन जळतच नाही, मी बिल काही भरत नाही म्हटलं, बिल भरणार नाही मी.
नको भरू, मायावाला का जाते, मी नोकर माणूस आहे म्हटलं. तुनं जर बिल नाही भरलं तू वाली लयन काटते म्हणलं, मग लयन काटली तर राहतो म्हणलं अंधारामध्ये.
लाईन काटते अशी कशी काटते म्हणलं लाईन? तुमच्या मन मर्जीनं तुम्ही बिल पाठवता हा, म्हणजे का आम्ही का भरतच राहू का? हा मी कंप्लेंट करतो म्हणलं तुमची. मग
ब्रो मायावाली कंप्लेंट लागते का? मी ना थोडी हे छापले आहे बिल. तू ऑफिसमध्ये जा आणि तिथे विचार म्हटलं साहेब आले मोठ्या, का एवढं बिल कसं का आलं बा, माझ्या घरी एवढं जळत नाही बा, एक कूलर चालते. हा तिथं कंप्लेंट कर जाऊन.
ते काय म्हणलं उद्या जातो म्हणलं इलेक्ट्रिक ऑफिसमध्ये ना मोठ्या साहेबाला भेटतो. हे कसं म्हणतो हा कायचे नाटकं लावले म्हणतो तुम्ही ना, एवढं मोठं बिल, एक कूलरचं एवढं मोठं बिल. हो जातो म्हणलं उद्या.
काय बा तुला कुठं जायचं आहे तर जा, मायावाले म्हणलं बिल वाटायचे आहे, मी चालतो म्हणलं बिल वाटायले.
अहो लाईन साहेब मायावाला बिल नाही आलं का? हा तुम्ही जबऱ्याला बिल दिलं इलेक्ट्रिकचं, मायावाला बिल म्हणलं, हा माझ्या घरचं बिल नाही आलं का?
अबे लेका झुमऱ्या, तू या मायले दिलं ना बे घरी, हा तू इथं बसला आहे का, तुले आणून देऊ का म्हणलं बिल? आता या झबऱ्याच्या घराकडे चाललो होतो, आता झबरू इथंच भेटला म्हणून याला बिल दिलं, तू या घरीच दिलं म्हणलं तुझ्या मायापाशी.
अ, किती आलं म्हणलं मला लाईट बिल? हा तुम्ही पाहिलं असेल मायावाला बिल किती आलं मला?
अबे झुमऱ्या, आता मी काय बिलच पाहत बसू लोकायचे, बिलच पाहत बसीन तर बिल कवा वाटेन? हा मी काय पाहिलं नाही, तू जा म्हणलं घरी ना पाहून घे आरामशीर जा.
ठीक आहे ठीक आहे, मी पाहतो मला घरी गेल्यावर.
एक हजार पन्नास रुपये बिल घरचं? मावीन बिल होय का बिलाचा बाप होय रे बाबा? काय हो म्हणलं लाईनमॅन साहेब, बिलच होय ना घरचं? हा मला घरचं बिल नाही दिसू राहिलं, हे हे वावरातलं बिल आहे का? वावरातले बिल वाटू राहिले का तुम्ही गावात?
गुलाल भाऊ वावरातले बिल नाही होय ते, घरचेच बिल होय, घरचे इलेक्ट्रिक बिल होय ते, इलेक्ट्रिक बिल घरच्या लाईनीचा. हा समजले का?
अबे घरच्या लाईनीचा इलेक्ट्रिक बिल होय एक हजार पन्नास, म्हणजे एवढं बिल? हा काय आहे माझ्या घरी? हा जास्त ड- जडत नाही लाईन.
आबीन तुमच्या गावचे लोक का पागल आहे का? हा जो नाही तो तसंच म्हणते माझ्या घरी काही जडत नाही, माझ्या घरी कूलरच आहे, माझ्या घरी टीव्ही नाही, माझ्या घरी फ्रीज नाही, तुमच्या घरी काहीच नाही आहे, मग एवढ्या बिल येऊ कसं राहील म्हणलं? हा स्वतःहून टाकून राहिले का म्हणलं वरचे अधिकारी?
आता स्वतःहून टाकू राहिले का काय तर आम्हाला काही माहित नाही, पण एक हजार पन्नास लय झालं. माझ्या घरी म्हणलं जास्त जडत नाही, माझ्या घरी फक्त एक फ्रीज आहे, कूलर आहे, टीव्ही आहे, हा बस एक सिलिंग फॅन आहे आणि एक म्हणलं टेबल फॅन आहे, बाकी काही चालत नाही म्हटलं.
अरे शिवलाल भाऊ कूलर कोणता आहे तुझ्या घरी? लहान आहे का मोठा आहे?
कूलर का? कूलर म्हणलं तो डेजर आहे, डेजर मोठावाला.
ठीक आहे, डेजर आहे, डेजर ना कूलर एकच आहे. मग तो डेजर म्हणलं दिवसभर चालते का रात्रभर चालते का दोन्ही टाइम चालते म्हणलं? हा का बंदच ठेवतो म्हणलं कूलर?
काय बंद नाही राहत ना, चोवीस घंटे चालू राहते. आता उन्हाळा आहे ना, हा म्हणून चोवीस घंटे चालू राहते.
शिवलाल भाऊ मग समजून घे ना तू, उन्हाळा होय ना, हा कंटिन्यू म्हणलं तुमचा कूलर चालू राहते, टीव्ही चालू राहते तुमची, हा फ्रीज चालू आहे म्हणलं उन्हाळा आहे तर, हा मग तर बिल येणारच आहे ना. हिवाळ्यात माहित आहे ना तुम्हाला किती बिल येते तर चारशे रुपये म्हणलं तू यावर, आता म्हणलं एक हजार पन्नास लय झाले का, उन्हाळा आहे ना.
अरे बाबा उन्हाळा आहे तरी म्हणलं एक हजार पन्नास लय झाले ना. हा कसे म्हणलं तुमच्या मन मर्जीनं म्हणलं ते रेडिंग म्हणलं युनिट टाकून देता का तुम्ही? रेडिंग कशी नेता का?
ए रेडिंग देणारा माणूस मी नाही होय, रेडिंग दुसरा नेते. हा मी लाईनमॅन होय, समजला का? गावातला फक्त मी जे काही तुमचे काम आहे, तारा तुटले, तुमची लाईन काही झालं का खराबी, हा त्याच्यासाठी आम्ही आहे म्हणलं लाईनमॅन, नाही बिल वाटासाठी बस.
अरे हो ना लाईनमॅन साहेब, हे तुमची गोष्ट बरोबर आहे, पण एक हजार पन्नास लय झाले नो.
ते काय म्हणतो माझ्या संग भैसबाजी काही करून फायदा नाही. हा मायावाला काम फक्त बिल वाटणं आहे, तुम्हाला भरायचं आहे बिल का नाही भरायचं आहे ते नंतर तुम्ही पाहत बसा. हा मी चालतो मला मायावाला बिल लय आहे, सगळे मला प्रश्न विचारू आले मला गावातले, एवढं बिल एवढं बिल. मग एक काम करा ना, हा बिना लाईनीनं झोपा तुम्ही घरी, लाईनीनं हे करा ना काम.
अरे बाबा लाईन नाही राहिली असं वाटते का माणूस काय हाय का नाही हाय म्हणलं जीवनात. हा लाईन पाहिजे रे बाबा.
लाईन पाहिजे तर बिल भरा ना, हा बिल भरा. जर तुम्हाला एवढं बिल नाही पाहिजे फ्रीज बंद करा, कूलर बंद करा, म्हणलं टीव्ही पाहू नका, काय येते म्हणलं कमी बिल. हा नाही तर लाईन बंद करून टाका म्हणलं पुरे, काहीच बिल नाही. हा, समजलं का? फक्त सर्व्हिस टॅक्स आहे फक्त त्या मीटरचा.
त्या मायबीन म्हणलं आपतच आहे रे बाबा, उन्हाळ्यात खूपच जाते म्हणलं पैसा बिलामध्ये.
ठीक आहे शिवलाल भाऊ, मी चालतो बा बिल वाटायले, मला समोर म्हणलं लय बिल वाटायचे आहे. जर तुम्हाला जर बिल नाही भरायचं असेल तर नका भरू, पण पुढच्या महिन्यात म्हणलं तुमची लाईन कट, बिलकुल कट. हा अंधारात झोपा मग.
पाहतो बा पाहतो पाहतो आता विचार करतो पहिलं काय करायचं नाही काय नाही तर. हा आता पाहतो म्हणलं.
ठीक आहे, तुम्हाला पहा काय विचार करायचा तर करा म्हटलं, मी चालतो मायावाला का म्हणलं आता बिल वाटणार आहे. किती आलं हो बिल?
अहो किती आलं म्हणजे का तुले का ऐकायला आलं नाही का? आता बहिरी आहे का तू? एक हजार पन्नास आलं ना, मायबीन एक हजार पन्नास रुपये बिल भरत राहीन तर माणसाबी का तागडू उरण.
मला का सांगता तुम्ही? तुम्हीच तर मला कूलर हे ते दिवसभर मला हवा खात कूलरची, मग तर बिल तर येणारच आहे ना.
आजपासून म्हणलं सगळं बंद. अबे बोट्या उद्यापासून म्हणलं कूलरची हवा भेटणार नाही, फ्रीज बंद राहीन, टीव्ही पाहायची नाही, समजला का? हा दाखवू का तुला आता दररोज दररोज टीव्ही पाहते का कंटिन्यू, म्हणून बिल वाढते म्हणलं हे आपले. टीव्ही बंद, फ्रीज बंद, कूलर बंद, बंद म्हणजे बंद.
बाबा काय काय बंद करता? हा टीव्ही बंद, फ्रीज बंद, कूलर बंद, सगळंच बंद. एक काम करा ना, हे बंद ठेवण्यापेक्षा लाईनच बंद करून टाका. आपण लाईन हा खांब्यावरून.
चुप राह बे, शटाकभर पोट नाही ना मला का मजुरी करू राहिला का बे? दाखवा तुला आता, चला अंदर चला, मग हाय बिन चला अंदर. काय झालं होतं का डेनी बुडा रात्री? अभि तुळशीराम भाऊ आता काय सांगू तुले, रात्रभर झोपलो नाही बाबा मी. मायाबीन म्हणलं संध्याकाळी आलूचे पराठे दहा पंधरा खाऊन टाकले, जे दोन वाजेपर्यंत म्हणलं जे संडास लागली तर पाच वाजेपर्यंत म्हणलं संडास बंदच नाही झाली. रात्रभर म्हणलं त्या संडासमध्ये जायला लागलं मला. आता डेनी बुडा एवढे आलूचे पराठे खाल्ले कायले तू ना? हा दोन चार ठीक आहे, एकदम म्हणलं दहा पंधरा म्हणजे खूप झाले ना ते. आता तुळशीराम भाऊ तुले काय सांगू, माझ्या घरचं पोट्ट म्हणलं जबरी आहे, आलूचे पराठे एक नंबर करते, म्हणून आता मला आवडले बा, खाऊन टाकले दहा पंधरा. आता मला काय माहित म्हणलं संध्याकाळी दोन वाजेपासून असं होते म्हणून.
काय होय बे हातातलं कायचा कागद होय?
आपा कागद नाही वय, घरच्या लाईनीचं इलेक्ट्रिक बिल वय, इलेक्ट्रिक बिल
आले का बिल? त्या मायाबीन असं वाटत नाही महिना गेला का नाही गेला तर आले बिल. मायाबीन एवढ्या लवकर बिल? हा कसे छापते रे बाबा लवकर, महिना खतमच होऊ नाही देत तरी बिल येऊन जाते बा. किती काला बे झबऱ्या बिल?
बिल आलं म्हणलं पाचशे रुपये.
पाचशे रुपये आलं? कायचं पाचशे रुपये आलं बे? हा काय जडते आपल्या घरी? फक्त एक कूलर जडते बे लहानवाला, न पाचशे रुपये बिल. बाकी तर काही आहे ना बे, झिरो लाईट आहे फक्त एक संध्याकाळी झोपासाठी, एक म्हणलं तो सात वेळचा लाईट आहे बस, फक्त तो अर्ध्या घंट्यासाठी राहते. न पाचशे रुपये बिल म्हणलं लय झालं नाही.
आपा लय झालं ते तर मला माहित आहे. त्या लाईनमॅन सोबत म्हणलं भैसबाजी केली मी ना, पण तो लाईनमॅन म्हणते मी नोकर माणूस आहे, तुम्हाला काय कंप्लेंट करायची कुठं काय विचारायचे ऑफिसमध्ये जा म्हणते, इलेक्ट्रिक ऑफिसमध्ये.
मग आता कुठं जातो तू? हा इलेक्ट्रिक ऑफिसमध्ये जाशील का उद्या?
आता लागणच ना आपल्या घरी म्हणलं एवढं काही जडत नाही ना, लाईन कुठं जायते एवढी? हा रेडिंग नेणीवाल्या माणसाने हे गलती केली आहे, हा युनिट म्हणलं जास्त टाकले आहे म्हणून ते म्हणलं बिल एवढं पाठवलं.
बे जाऊ दे ना बे, कायले म्हणलं लांब होतो आता. हा? आता भरा तर लागतेच, भरून घेणं फेकणं तिकडं. आता समोरच्या महिन्यात जो माणूस रिडिंग न्यायला येते म्हणलं घरी, हा त्याला चांगला म्हणलं पकडायचं आणि झापायचं चांगलं.
आता आता मला काय करायचं नाही काय नाही तर.
ठीक आहे, तुला काय करायचं ते करत बसजो, पण ते संध्याकाळी म्हणलं आलूचे पराठे केले होते ना तुला, ते म्हणलं दहा बारा उरले आहे. हा तर एक काम कर, त्या बकरीले टाकून दे, नाही तर कोणत्या गाईले टाकून दे. तू जर खात असेल तर खाऊन घे, मी तर नाही खात बा.
माय बिन मी नाही खात म्हणलं ते आलूचे पराठे फालूचे पराठे. हा संध्याकाळी म्हणलं तुलेच म्हणलं हागून लागून गेली होती ना, ते संध्याकाळचे शिरे पराठे मी खाऊ का आलूचे? मी नाही का ते बकऱ्याला टाकून द्यायला का ना आपल्या.
हा मग ते पुरेचे पुरे म्हणलं आलूचे पराठे बकरीला टाकून दे, जा लवकर.
हो तुम्ही ना ते काल कोणापासून पैसे घेतले होते ना ते ट्रॅक्टरची किस्त भरायले, मग देता का त्याचे पैसे नेऊन? बँकेतून पैसे आणले ना तुम्ही काढून? अशा लोकर व्यवहार होते ना, घेऊन जा ना त्याचे पैसे देऊन द्या ना.
शांती आता चाललोच होतो ना पैसे द्यायले. हा तू काय घाई करू राहिली आहे? एक कप चहा मान बरं लवकर, गोड गोड चहा मान जा.
हो जीवनभर म्हणलं चहाच पेत राहता का? हा काम धंदे सोडून? ठीक आहे म्हणतो म्हणलं तुम्ही.
शांताराम भाऊ बिल आले म्हणलं, बिल. शांताराम भाऊ लाईनमॅन साहेब बोलतो म्हणलं, बिल आले म्हणलं, बिल घेऊन जा म्हणलं, बिल घेऊन जा.
काय म्हटलं आले म्हणलं बिल, जा आणून घ्या आपल्या घरचा बिल, एक महिना होऊ देत नाही बिल येऊन जाते, जा आणून घ्या बिल.
आले का बिल घरचे? हा लाईनमॅन साहेब थोडंसं म्हणलं सुखानं जगू तर देत जा बाबा कास्त करायले. हा शेतकरी म्हणलं राब राब त्या अं, शेतामध्ये राबते वावराईत, तुम्ही म्हणलं सडकन म्हणलं बिल घेऊन येता घरचं.
शांताराम भाऊ आता मायवाली ड्युटी आहे बा, ते मी नोकर माणूस, आता वरच्या अधिकाऱ्यांना बा ते बिल घेऊन पाठवलं द्या लागलं मला.
ही गोष्ट म्हणा तुमची बरोबर आहे लाईनमॅन साहेब. अं, द्या जाऊ द्या, द्या म्हणलं बिल द्या, किती आलं पाहू द्या.
तुमच्यावर फक्त चारशे पन्नास रुपये बिल आलाय, चारशे पन्नास.
लाईनमॅन साहेब आपल्या घरी जडतेच का सांगा? हा एक फक्त म्हणलं तो लहानसा कूलर आहे, एक झिरो लाईट आहे, एक म्हणलं ते सात वॅटचा तो पांढरावाला लाईट आहे म्हणलं गॅरंटेडवाला, बस हे एवढंच जायते. बाकी टी व्ही फिवी आपल्या घरी आहे ना बा, दोघंच बुडाबुडी आहे, काय लाईन जायते मग? बिल तर कमी येणारच आहे ना.
शांताराम भाऊ ह्या गावात म्हणलं तूच एक समजदार माणूस आहे, नाही तर ह्या गावातले एवढे पागल माणसं आहे म्हटलं, एवढे पागल लोक आहे, अरे काय सांगू बा.
काय झालं हो लाईनमॅन साहेब, कोण म्हणलं? हा काय झालं तुमच्यासोबत? काही बोललं का कोणी?
बोललो नाही कोणी मले, पण असं म्हणते ना लोक, माय बी मायवली लाईन एवढी जडली नाही घरी, माझ्या घरी कूलर नाही आहे, फॅन नाही आहे, टीव्ही नाही आहे, मग एवढं बिल आलं कसं? कोणी म्हणते ते माय बिल भरत नाही, मग असे लोक आहे ना या गावात.
लाईनमॅन साहेब आता तुम्ही कोणाकोणासोबत लागता सांगा. आता गावात म्हणलं हजार लोकसंख्या आहे, हा दहा रंगाचे दहा लोक आहे म्हटलं. हा एका जणानं असं जर म्हटलं एका इकडून कानातून काढून टाकायचं, काही लोड नाही घ्यायची, टेन्शन नाही घ्यायची.
शांताराम भाऊ तू गोष्ट बरोबर आहे, गावात आहे म्हणलं हजार रंगाचे हजार लोक, हा कोणा कोणासोबत लग्न होईन का, म्हणून इकडल्या कानातून ऐकायचं, इकडल्या कानातून म्हणलं सोडून द्यायचं, बरोबर आहे म्हणलं तुझी गोष्ट.
म्हणलं लाईनमॅन साहेब बिल द्या, जाऊ द्या म्हणलं फेका तिकडं. हा बिल वाटून घ्या तुम्ही, जा द्या म्हणलं बिल द्या.
घे म्हटलं शांताराम भाऊ बिल घे तुझ्यावाला, मला जाऊ दे बा बिल वाटायला, घे म्हणलं बिल, जातो म्हणलं मी आता.
काय लाईनमॅन साहेब तुम्ही जा म्हणलं बिल वाटायला, मला मायावाला बिल देऊन द्या.
शांताराम भाऊ काय पाहणे लागत, बिल जास्त नाही म्हणलं तुझ्यावर, चारशे पन्नासच रुपये आहे.
लाईनमॅन साहेब बिल नाही पाहू राहिलो हो, ते पाहू राहिलो बिल कसा छापला तर कंपनीवाल्यानं, हा असं पाहू राहिलो आहे, बिल थोडी पाहू राहिलो आहे मी.
ठीक आहे मग शांताराम भाऊ चालतो मग मी. हा आता हे म्हणलं पन्नास बिल वाटायचे आहे, बस हे पन्नास बिल वाटतो, जातो म्हणलं माझ्या ऑफिसला मग.
ठीक आहे म्हणलं लाईनमॅन साहेब जा तुम्ही आता. हो लाईनमॅन साहेब तुम्हाला असं वाटत नाही का पहिलच्या जमान्यापेक्षा बिल आता जास्त येते म्हणून? असं वाटून नाही राहिलं का तुम्हाला? पहिलं कुठे एवढे बिल ये हो, घरचे बिल कुठे ये एवढे? सरपंच साहेब गोष्ट तुमची खरी आहे, पहिलच्या जमान्यामध्ये एवढे बिल नाही आहे, पण तुम्हाला एक गोष्ट सांगा, पहिलच्या जमान्यामध्ये एवढ्या गरजा होत्या का तुम्ही सांगा बरं? गरजा होत्या का एवढ्या? कोणत्या कोणत्या गरजा तुम्ही सांगा आता. गरजा म्हणजे कोणत्या गरजा? सरपंच साहेब पहिलच्या जमान्यामध्ये ना टीव्ही होती, ना मोबाईल होता, ना लाईट होती म्हणलं, ना फॅन होता, असे इलेक्ट्रिक वस्तू होत्या का पहिलं? ना असन बी तर त्या कोणापाशी होत्या? ज्या चांगले लोक होते, जे लखपती लोक होते म्हटलं त्याच्याच घरी. ना टीव्ही पाहिले जाऊ आपण दुसऱ्याच्या इथं, हा मग आपल्याला कसं बिल येईन सांगा. आज ह्या जमान्यामध्ये म्हणलं हर एकाच्या घरी म्हणलं, हर एकाच्या प्रत्येकाच्या घरी हा T V, fridge, cooler, ceiling fan, table fan, चार चार मोबाईल म्हटलं, हा मग बिल येणार नाही का? गोष्ट म्हणलं तुमची बरोबर आहे म्हणलं लाईनमॅन साहेब, शंभर टक्के गोष्ट बरोबर बोलले तुम्ही. हा पहिल्याच्या जमान्यामध्ये म्हणलं मोबाईल नाही होती, कोणत्या वस्तू एवढ्या होत्या नाही, तर बिल का तशीच म्हणलं कमी. ह्या जमान्यामध्ये म्हणलं गांड धुता येत नाही म्हणलं, त्या पोट्ट्यापाशी मोबाईल आहे. हा मग टीव्ही आहे म्हणलं, एक एक दोन दोन टीव्ही आहे म्हणलं, एका एका रूममध्ये स्पेशल टीव्ही लागते. हा तुम्ही सांगा ना खरी गोष्ट आहे, एका एका घरी म्हणलं दोन दोन फ्रीज आहे, दोन दोन कूलर आहे. हा काय होय म्हणलं हे, मग बिल येणार नाही का? बरोबर आहे म्हणलं तुमची गोष्ट. सरपंच साहेब लोकायले म्हणलं आदत पडून गेली म्हणलं ह्या गोष्टीची. जसं माणसाला शौक कसा राहते, हा जसा म्हणलं शौक लागला एक डावचा आता सुटत नाही, तशी म्हणलं हे आदत आहे म्हटलं. हा मोबाईल शिवाय म्हणलं पाच मिनिट राहू नाही शकत म्हणलं माणूस, हा टीव्ही शिवाय राहू नाही शकत. हा ते म्हणलं फ्रीजमधून जर थंड पाणी भेटलं नाही तर थंड पाण्याशिवाय राहू नाही शकत, हा हवेशिवाय राहू नाही शकत, कूलर पाहिजेच. हा हे होय म्हणलं आदत.
लाईनमॅन साहेब खरी गोष्ट आहे म्हणलं तुमची. आजकाल तर म्हणलं शंभर पोट्ट, हा दोन वर्षाचं, तीन वर्षाचं, चार वर्षाचं पोट्ट, हा त्याच्यापाशी मोबाईल आहे, त्याच्यापासून पाच मिनिटासाठी मोबाईल जर घेतला पोट्ट लढायला लागते. हा बिना हवेशिवाय म्हणलं कूलरशिवाय राहू नाही शकत म्हणलं माणसं, हा टी व्ही शिवाय राहू नाही शकत, मोबाईल शिवाय राहू नाही शकत. खरीच गोष्ट आहे तुमची. तुमच्या गावातले लोक का म्हणते सरपंच साहेब पागल डोक्याचे लेखाचे, हा मायवाली लाईन एवढी जडली नाही, हा एवढं बिल आलं कसं? अबे लेका भोकाड गांडी आहे लेका, लेका दिमाग खराब झाला तुझ्या घरी किती वस्तू आहे बे त्या इलेक्ट्रिक फ्रीज आहे, टीव्ही आहे, कूलर आहे, एवढ्या मोठ्या वस्तू आहे तर बिल येणार नाही का एका पागल डोक्याच्या? कोणता वय म्हणलं पागल डोक्याचा म्हणणारा तुम्हाला हे? हा का बिल जास्त जडलं नाही, एवढं बिल आलं कसं? हा कोणता वय पागल डोक्याचा? एक तो म्हणलं झबऱ्या वय, एक म्हणलं तो शिवलाल लेकाचा पागल डोक्याचा. हा तो म्हणे झबरू ठीक आहे बा, पण तो शिवलाल त्याच्या घरी म्हणलं सगळंच आहे, फ्रीज आहे, कूलर आहे, दोन दोन सिलिंग फॅन आहे, टेबल फॅन आहे, मोबाईल आहे दोन तीन, मग त्याचं जडणार नाही का? लाईनमॅन साहेब झबरूचं ठीक आहे, झबरूच्या घरी काहीच नाही आहे, त्याच्या घरी एक लहानसा कूलर आहे बुड्यासाठी, एक झिरो लाईट जळते म्हणलं संध्याकाळी झोपाच्या वेळेस, आणि एक म्हणलं सात वॅटचा पांढरा लाईट आहे, बस एवढंच जळते. त्याला किती आलं म्हणलं बिल? चार पाचशे रुपये आला म्हणलं, पाचशे रुपये. पाचशे रुपये म्हणलं लय झालं ना मग लाईनमॅन साहेब त्याच्यावर. हा ठीक आहे म्हणलं तीनशे रुपये ठीक आहे, पाचशे रुपये एक्स्ट्रा आले म्हणलं दोनशे रुपये मग. सरपंच साहेब आता ते म्हणलं मी नोकर माणूस आहे बा, मला बिल वाटायला पाठवलं, मी बिल वाटायला आलो. हा मायावाला काम राहते म्हणलं खांब्यावर लाईन तुटली का, कोणाच्या घरची लाईन गेली का, हा हे काम राहते आपलं. हे बिलाचं म्हणलं ते आपल्याकडे नाही राहत रेडिंग फेडिंग नेणं. अहो लाईनमॅन साहेब हे काय हो म्हणलं एवढाले बिल, पाचशे रुपये बिल आलं ना, काही जडत नाही ना माझ्या घरी. कूलर आहे म्हणलं लहानसा, एक लहानसा झिरो लाईट आणि एक पांढरा लाईट आहे बस, ते बी म्हणलं कंटिन्यू जडत नाही, मग एवढं बिल कसं बा? त्यांनी बाबाजी मी सरपंच साहेबाला सांगितलं तसं का एवढं बिल बाबा याच्यावर पाहिजे ना तो झबरूवर, मग हे आलं कसं बा, हे मायावर नाही आहे ते. ते तुम्ही तुम्ही म्हणलं ऑफिसमध्ये जा, हा मोठ्या अधिकाऱ्याला भेटा म्हणलं, त्याला विचारा हे एवढं बिल कसं का बाबा. भेटतो ना म्हणलं उद्या जाऊन, हा ऑफिसमध्ये जातो मला इलेक्ट्रिक ऑफिसमध्ये बिल दाखवतो त्या साहेबाले, हे कसं बाबा एवढी रेडिंग कशी नेली बाबा माया मीटरची, हा एवढं बिल नाही पाहिजे होतं. ठीक आहे डेनी बाबाजी तुम्ही उद्या आरामशीर जा म्हणलं ऑफिसमध्ये या, साहेब लोक म्हणलं तिथंच बसून राहते, त्याला विचारा, हा कसं शांततेत विचार जा, हे एवढं बिल कसं का बाबा म्हणलं, हा असं शांततेत विचारा. ठीक आहे लाईनमॅन साहेब उद्या म्हणलं मायावाला नातू झबरू नाही मी जातो म्हणलं इलेक्ट्रिक ऑफिसमध्ये साहेबाला भेटायले, त्याला विचारतो बाबा आरामशीर हे कसं बाबा साहेब. ठीक आहे डेनी बाबाजी आरामशीर जा म्हणलं उद्या. तुम्ही एक गोष्ट सांगा सरपंच साहेब, मी तुम्हाला तिघाले बिलं दिले म्हणलं घरचे, तुम्ही ना मला एक शब्दही नाही म्हटलं का बिल एवढं आलं बिल तेवढं आलं, हा लाईन जास्त जडली नाही, तुम्ही ना कोण नाही म्हटलं, कारण सांगा बरं. लाईनमॅन साहेब कारण काय सांगायचं आहे, आमच्या घरी जेवढं जडते त्याच्या मानानं बिल बरोबर आहे. आता मला म्हणलं पंधराशे रुपये बिल आलाय, हा बरोबर आहे ना. माझ्या घरी म्हणलं दोन फ्रीज आहे, दोन कूलर आहे, हा सिलिंग सिलिंग फॅन आहे म्हणलं दोन, चार चार पाच पाच लाईट आहे, हा प्रेस आहे म्हणलं ते आपण कपडेले प्रेस मारतो ते आहे, बाकी म्हणलं अजून टी व्ही आहे, बाकी लय वस्तू आहे इलेक्ट्रिक वस्तू, बिल तर येईनच ना एवढं.
लाईनमॅन साहेब माझ्या घरी बी तसंच आहे. हा एक फ्रीज आहे म्हणलं, दोन कूलर आहे बुडाबुडीसाठी, आमच्यासाठी म्हणलं अलग एक कूलर आहे, अं, दोन दोन टी व्ही आहे म्हणलं एक रूममध्ये एका पोट्ट्यासाठी, माझ्या घरच्यासाठी टी व्ही आहे, अं, बुडाबुडीसाठी अलग टी व्ही आहे म्हटलं. हा सगळं म्हणलं अलग अलग आहे ना, तर बिल तर एवढं येईनच ना. हा ह्या जमान्यामध्ये तुमच्यासारखे जर समजदार लोक राहिले तर काहीच होत नाही म्हणलं, भांडण नाही, झगडण नाही, काहीच नाही. आता लाईनमॅन साहेब कोणाले समजदार म्हणता ह्या जमान्यामध्ये? हा आपण समजदार झालो तेवढंच तर लय आहे, दुसऱ्याला जर समजदार करायला भिडले हा तर होत नाही म्हणलं कोणी समजदार, तोच आपल्याला उलटा शिवाय देते. हो बरोबर आहे म्हणलं सरपंच साहेब तुमची गोष्ट. चला भाऊ आता फक्त दाग बिलं राहिले म्हणलं वाटायचे गावातले, ते वाटून देतो मग निघतो म्हटलं. हा पाण्या पावसाचं म्हणलं तिकडं म्हणलं ते आबाड बी उठते ना मग. ठीक आहे लाईनमॅन साहेब जा म्हणलं तुम्ही. हा तिकडं म्हणलं हो पाण्या पावसाचं म्हणलं वेळ होती ना, जा तुम्ही आता. पहा रे बा मित्रांनो असे लोक आहे म्हणलं गावातले. आता घरच्या लाईनीचं इलेक्ट्रिक बिल आलं म्हणलं घरचं, तर कोणी का म्हणते, एक म्हणते माझ्या घरी लाईन एवढी जळली नाही, मला बिल कसं का आलं एवढं. अबे लेका खराब डोक्याच्या, तुझ्या घरी म्हणलं फ्रीज आहे, कूलर आहे, टी व्ही आहे म्हणलं, ते फ्रेस आहे म्हणलं, एवढ्या वस्तू आहे इलेक्ट्रिक, तर तुला बिल येणार नाही का? हा मग पाहतं काय बे. असे लोक आहे म्हणलं मित्रांनो आमच्या गावामध्ये, अलग अलग म्हणलं रंगाचे लोक आहे. हा अलग अलग प्रकारचे लोक भेटन तुम्हाला आमच्या गावामध्ये. चला भाऊ आता काय करता, कोणासंग लागून काही फायदा आहे का? हा कोणासंग किती लागून काही फायदा होणार नाही. तर सांगा मला आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा का वाटला, तर चांगला वाटला असेल तर चॅनलला सबस्क्राईब, व्हिडिओला लाईक करा, म्हणजे असेच मजेदार व्हिडिओ मी माझ्या चॅनलवर आणत राहतो. ठीक आहे मित्रांनो, आता भेटू म्हणलं पुढच्या व्हिडिओमध्ये, तेव्हा पर्यंत नमस्कार नमस्कार नमस्कार.